नमस्कार, मी छाया, तुमचं पुन्हा पुन्हा एकदा स्वागत आहे Sharad Navgire Films या यूट्यूब चॅनलवर. आज आमचा आहे पाचवा दिवस. आम्ही आहोत तीर्थक्षेत्र रामेश्वर येथे धांदरफळ बुद्रुक. आणि हा एंट्री गेट आहे आणि ह्या एंट्री गेटमधनं पहिल्यांदा आपल्याला लागतो बाजारतळ. हे बाजारतळ आहे, खूप मोठं आहे बाजारतळ. बाजारतळ एवढंच नाही तर अजून खाली पण आहे आणि त्या बाजूला अ, गोड्या पाण्याचा प्रकल्प पण आहे, पा खास गावकऱ्यांसाठी पाणी पिण्यासाठी. आणि इथे दर शिवरात्रीला, दरवर्षी शिवरात्री खूप मोठ्या दिमाखात साजरी केली जाते. सात दिवस हरिनाम सप्ताह सोहळाही चालू असतो, प्लस जेवण, राहणं, खाणं, वारकरी सगळे इथेच असतात. आणि आपला महाराष्ट्र हा वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे हा वारसा अजूनही जपलेला जातो पिढ्यानपिढ्या. आणि त्या बाजूला मंदिर आहे आणि तिकडून त्या मंदिराच्या त्याही बाजूला कार्य. या हॉलमध्ये रामेश्वर देवस्थानचा अखंड हरिनाम सप्ताह इथे होतो. इथे पूर्ण वेगवेगळे, दररोज वेगवेगळे महाराज येतात. भजन, कीर्तन, हरिनाम हे कंटिन्यू चालू असतं. आता सकाळचे सात वाजले आहेत, तर आता थोड्या वेळानं हरिनामाला सुरुवात होईल आणि हरिनाम करत करत वारकरी दुपारचं जेवण करून पुन्हा एकदा कीर्तनाला सुरुवात करतात. असा हा अखंड सप्ताह सोहळा चालू असतो पूर्ण सात दिवस महाशिवरात्रीच्या आधी. अशी ही उत्साहाने साजरी केली जाते इकडे महाशिवरात्र.
हॅलो.
काय नाही, बघायला आलो तेज, बघायला आलो.
हा, बघायला लागलं ना.
हा, आता किती वाजता चालू होणार पारायण?
आता सातला चालूच होणार.
हा ना, सात वाजता चालू होतं. आणि क- स- सकाळी साडेचारला काकडा चालू होतो ना?
हो,
साडेचारला काकडा, सातला पारायण. मग
बारा वाजेपर्यंत, म्हणजे दहा वाजेपर्यंत काही इथं फक्त पाराई बस.
हा
आणि दुपारी नियमाचं भजन
न- दु- दुपारी किती ते किती?
तीन ते चार, चार पाच वाजेपर्यंत
तीन ते चार. आणि मग चार नंतर मग काहीच नाही, हरिपाठ.
हरिपाठ.
हरी
मग हरिपाठ झालं भोजन, भोजन झालं मग कीर्तन.
भोजन कीर्तन अकरा वाजेपर्यंत.
हम्म, आपलं
आज कुणाचं कीर्तन होणार?
कोण इथं काय बघ, आज कोण वाळके का कोण आहे?
वैभव महाराज राक्षे, वैभव महाराज राक्षे यांचं आज कीर्तन आहे आणि ते श्री क्षेत्र देहूवरून आहे, गाथा मंदिरातून.
हा, याच्यावर काही बक्षीस आहे का?
हे रामेश्वर ट्रस्टचं मंगल कार्यालय आहे. इथे अ, सप्ताह सोहळ्याचं जे भोजन होतं तेही इथेच भरतं आणि इथे लग्न समारंभ अ, आणि काही असे छोट्या मोठ्या असतात, जसे अ, स्पर्धा झालं, अ, शाळेचे काही कामं, ते पण इथेच होतात. या मंडपामध्ये, या सभागृहामध्ये रोज दहा ते आहे. रोजचं इथे लोक येतात, जेवतात, ब- भजन कीर्तन ऐकतात, पारायण करतात आणि आपल्या घरी संध्याकाळी अकरा नंतर निघून जातात.
या सभागृहामध्ये गावातले दहा ते पंधरा हजार लोक समाविष्ट होतात आणि ह्याही बाजूला हॉल आहे आणि त्याही बाजूला हॉल आहे, दोन ठिकाणी आहे. आणि या सप सप्ताह सोहळ्यामुळे इथे सकाळ संध्याकाळ लोक जे जेवणासाठी येतात आणि जेवणामध्ये रोजचा मेनू वेगवेगळा असतो. या सभा मंडपात गावातले भरपूर लग्नही इथेच होतात आणि गावातले जे काही मोठे मोठे कार्यक्रम असतात तेही या ट्रस्टमध्येच होतात. हे ट्रस्टचं किचन आहे आणि किचनमध्ये दोन दोन रूम आहे. एक सेपरेट तिकडे इलेक्ट्रिशियनचा आहे आणि ह्या साईडला एक गाय पण आहे. आपण किचन बघूया, किचनमध्ये काय काय आहे. तुम्ही जर बघत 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 असाल कुठून जिथून व्हिडिओ बघताय तिथून तुमच्याकडे गॅसवर जेवण शिजवलं जातं. कितीही मोठे लोक येऊ देत, केटरर्स काय करतात, आपलं गॅस यूज करतात आणि टेबल खुर्च्या वगैरे मांडून तिथे लोक बुफे टाईप जेवायला घेतात. पण इथे तसं नाही आहे. इथे पारंपरिक पद्धतीनं जेवण शिजवलं जातं. चुलीवरचं जेवण असतं. खूप दहा ते पंधरा हजार लोकांचं हे जेवण चुलीवरच शिजवलं जातं आणि पंगतही अशी खाली बसूनच असते, अगदी पारंपरिक पद्धतीने. जसं आतमध्ये शिवलिंग आहे तसंच बाहेरही आहे. तुम्ही बघू शकता, सेम अशीच मूर्ती ह्या मंदिरामध्ये आहे, काहीही फरक नाहीये. असाच नंदीही तिथेच आहे आणि अशीच मूर्ती तिथेच आहे. हे पूर्ण जो मंडप आहे तो सेम तिथेच बघायला, तिथे आतमध्येही मंदिरात बघायला मिळतो. हे आहे श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर.
पाठीमागलं मंदिर या यासारखं दिसतं. प्रवरा नदीच्या तीरावर बसलेलं आहे. इथे आधी धौम्य ऋषी ऋषींचा आश्रम होतं आणि श्रीराम इथे एक दिवस मुक्कामाला होते आणि श्रीरामांनी इथे आराधना करण्यासाठी शिवलिंग स्थापित केलं होतं, म्हणून याचं नाव रामेश्वर पडलं. आणि ध ध म्हण धौम्य ऋषीच्या नावाप्रमाणे ध वरून धांदरफळ हे नाव या गावाला लागलं. प्रवरेच्या तीरावर वसलेलं माझं हे धांदरफळ गाव आणि माझं हे रामेश्वर मंदिर. आज या मंदिरात खूप वर्षातनं मी आले आणि माझं लहानपण इथे जागं झालं. लहानपणी आम्ही इथे यायचो, खेळायचो आणि दर शनिवारी रविवारी इथे आमची हमेशा इथे आम्ही असायचो. आम्ही, मी, माझी लहान भावंड. हा पूर्ण परिसर आहे. इथे काही नव्हतं पूर्वी, इथे पूर्ण असं प्लेन होतं, सगळा फुफुटा मात्र होता. म्हणजे वृक्षारोपण सगळीकडे केलंय आता सध्या तरी. शिवरात्रीमुळे इथे यात्रेचं यात्रा भरणार असल्यामुळे इथे सगळ्या खेळण्या लागलेल्या आहेत लहान मुलांसाठी. आणि लहान मुलंच नाही खेळत, अडल्टही खेळतात इथे. हे पूर्ण खेळण्याचं आहे. इकडे खा इकडे खाली खाऊ गल्ली होणार आहे आणि इकडे बाजार, इकडे पूर्ण बाजार, जे काय आपले कटलरीज जे काय आपण यात्रेत बघतो ना ते सगळे इथे मिळते. म्हणजे पूर्ण एक प्रकारचा मॉल इथे तयार होणार आहे शिवरात्रीच्या दिवशी. म्हणजे उद्या उद्या उद्यापासून मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे तीन दिवस पूर्ण भरगच्च भरलेला असा परिसर राहणार आहे. तर मस्त अशी गुलाबी थंडी पडलेली आहे आणि इथे शेकण्याचा कार्यक्रम हा चालू आहे. आपण विचारू ते कुठून आले ते. कुठून आला तुम्ही?
आम्ही तिकडे लांबून आलो, कोलवार भगवती कोलवार.
हा, काय घेऊन आलात तुम्ही ह्यावेळेस?
हां, या माल विकायला जत्रासाठी.
काय माल आहे?
खेळणी खेळणी.
खेळणी का?
हां,
खेळणीचं खेळणीचं कुठे लागणार ह्या बाजूला का?
या बाजूला लागणार तर समजा दुकान सगळे
इकडं सगळी आणि इकडं पाळणी वगैरे.
पाळणे आणि तिकडं प्रसादवाले बिळीवाले तिकडं.
हा तिकडं
हां.
मस्त.
ते बघा, सकाळची सकाळ सकाळ सकाळची ना नदीचं ते वाहन ते बघा. त्याचं पाणी, ह्या प्रवरा नदीचं पाणी प्रत्येक भाविक घेऊन महादेवाच्या पिंडीवर चढवण्यासाठी घेऊन जातात. भंडारदऱ्यातून आलेली आहे आणि खूप नितळ आणि सुंदर स्वच्छ पाणी आहे, वाहतं पाणी आहे. आणि ह्या नदीकाठी कंपन्या वगैरे नसल्यामुळे हे पाणी स्वच्छच म्हणायचं.
किती वाजता बसतात प्रा पारायण?
किती वाजता बसले ते पारायणाला तुम्ही?
होय. आमचं काय नाही, आम्ही नाही पारायणाला बसे, पारायण बरोबर तिथं बसलो,
हा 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 हा
तिथं बसायचं, तू इथं बसलो.
हा हा हा
हा पारायणावाले आहेत ना दुसरे.
घरी नाही गेले का तुम्ही?
नाही नाही, मुक्कामी आम्ही त्या खोलीमध्ये.
हा का? बर बर.
इथं काय ग- जवळ आहे काय जायला? पर मळ्यात राहतोय आम्ही का इडलंच आहे, पण मळ्यात राहतो.
हा हा. रानमाळ्यात.
कोली मळा कार हा करमाळा.
हा का? कोल्हे करमाळा. हा.
ते काडीपेटी केलं.
हा, मा- माझं भा- भांडं बिंड सगळं रेडी होऊ द्या, मग घ्या. हा, लगेच नाही.
<laughs> नाही, साईडचा व्ह्यू.
केलं.
क्लोज घ्या ना. हे अं, पूजेचं ताट दिसलं पाहिजे, हळदी कुंकू वगैरे व्यवस्थित. हं. घ्या घ्या ताई पाण्यामध्ये. खाली बसा ना थोडं.
खाली बसा.
हा.
कळस पण घ्या इकडून असं त्यांचं. आता मी घेतो हा.
आता इकडे ना.
हम्म. या आरती घ्या तुम्ही आता, आईला आरती घ्या तुम्ही, घ्या. घ्या, तुम्ही घ्या आरती घ्या दादा. बरं ठीक.
हर हर गंगे.